नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यात जून आणि सप्टेंबर दरम्यान झालेल्या पावसामुळे मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये तब्बल चव्वेचाळीस लाख शहाऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. आता या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान वाटपासाठी शासनानं मंजुरी दिली आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांचं रब्बीचं अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यासोबतच विदर्भातील वर्धा जिल्हा, त्यानंतर पुणे विभागातले पुणे, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांसाठी देखील रब्बीचं अनुदान मंजूर झालं आहे. मग या प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमकं किती अनुदान मिळणार आहे, किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवात करूया छत्रपती संभाजीनगरपासून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास सहा लाख आठ हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान या चार महिन्यांच्या कालावधीत झालं होतं. जवळपास सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना या नुकसानीचा फटका बसला होता. आता या शेतकऱ्यांना सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपये वितरण करण्यास म्हणजे वाटप करण्यास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. हिंगोली जिल्ह्यात जवळपास दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. नुकसानग्रस्त क्षेत्र होतं तीन लाख एक्केचाळीस हजार आणि या नुकसानीपोटी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जी अनुदानाची रक्कम मंजूर झाली आहे ती आहे तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये. नांदेड जिल्ह्यात सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांच्या सात लाख सत्तावीस हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या नुकसानीपोटी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. हे अनुदान पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तसंच बीड जिल्ह्यामध्ये सात लाख सदतीस हजार शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जवळपास सात लाख आठ हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या नुकसानीपोटी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपयांचं रब्बीचं अनुदान वाटप करण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. जालना जिल्ह्यात देखील तब्बल सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांच्या चार लाख एकसष्ट हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता शासनानं रब्बीचं अनुदान म्हणून चारशे एकसष्ट कोटी एकावन्न लाख रुपये वाटप करण्याला मंजुरी दिली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पाच लाख सत्याहत्तर हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. तब्बल पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना या नुकसानीचा फटका बसला होता. आता या शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये रब्बीचं अनुदान वितरण करण्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. त्यासंबंधीचा शासन आदेश काढला आहे. लातूर जिल्ह्यात देखील जवळपास पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरं जावं लागलं. या शेतकऱ्यांच्या तब्बल पाच लाख पासष्ट हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. म्हणजे तेहतीस टक्के नुकसानग्रस्त क्षेत्र हे पाच लाख पासष्ट हजार हेक्टरपेक्षा जास्त होतं. या शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झालं पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. आता शेवटचा जिल्हा राहिला तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये देखील चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. नुकसानग्रस्त क्षेत्र होतं चार लाख पंच्याण्णव हजार हेक्टर, म्हणजे जवळपास पाच लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं.
या क्षेत्राला मदत देण्यासाठी, रब्बीचं अनुदान देण्यासाठी सरकारनं चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाला मंजुरी दिली आहे. म्हणजे चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांचं रब्बीचं अनुदान परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच मराठवाड्यातील या आठही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना एकूण चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांचं अनुदान वाटप करण्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. आतापर्यंत जेवढी मदत विविध विभागांमध्ये मंजूर झाली त्यामध्ये मराठवाड्यातील मदत सर्वाधिक आहे. विदर्भातल्या विविध जिल्ह्यांचा आपण आकडा आधी पाहिलेलाच आहे. विदर्भापेक्षा देखील मराठवाड्यातील मदत जास्त आहे, कारण मराठवाड्यामधील शेतकऱ्यांचं नुकसान हे सर्वाधिक आहे. तसंच कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की विदर्भातले दहा जिल्ह्यांमध्ये जवळपास बावीसशे चौसष्ट कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारनं वेगळ्या जी आरमध्ये वर्धा जिल्ह्यासाठी देखील अनुदान मंजूर केलं आहे. वर्धा जिल्ह्यातल्या दोन लाख चौतीस हजार शेतकऱ्यांना अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. या शेतकऱ्यांचं दोन लाख ब्याऐंशी हजार हेक्टरवरचं नुकसान झालं होतं आणि त्यापोटी शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झालं आहे दोनशे ब्याऐंशी कोटी एकतीस लाख रुपये. आता यासोबतच पुणे विभागातल्या चार जिल्ह्यांसाठी देखील राज्य सरकारनं अनुदान मंजूर केलं आहे. पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या चार जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना अनुदान वाटपाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सहाशे बावन्न कोटी रुपये वितरणाला मान्यता देण्यात आली, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त क्षेत्र जास्त होतं. सोलापूर जिल्ह्यात जवळपास सहा लाख एक्कावन्न हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान या कालावधीमध्ये झालं होतं आणि याचा फटका सात लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना बसला होता. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले नुकसानीची पातळी देखील तेवढ्याच प्रमाणात होती आणि आता या शेतकऱ्यांना अनुदान वाटपाला मंजुरी देण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये एक लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांचं जवळपास नव्याण्णव हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांचं नुकसानग्रस्त क्षेत्र होतं दहा हजार आठशे चौऱ्याऐंशी हेक्टर आणि या शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये रब्बीचं अनुदान वितरण करण्यास शासनानं मान्यता दिली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरं जावं लागलं आणि या शेतकऱ्यांचं तेवीस हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. त्यामुळं पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेवीस कोटी चौतीस लाख रुपयांचं रब्बीचं अनुदान वाटप करण्यास शासनानं मंजुरी दिली आहे. आता मराठवाड्यासोबतच सोलापूर जिल्ह्यामध्ये नुकसानीची पातळी जास्त होती, त्यामुळं साहजिकच सोल या जिल्ह्यांमध्ये मिळणारी जी काही अनुदानाची रक्कम आहे ती देखील आपल्याला जास्त दिसून येते. राज्य सरकारनं जो काही रब्बीचं अनुदान देऊ केलं आहे ते अनुदान एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे त्या शेतकऱ्यांना या अनुदानासाठी पात्र ठरवण्यात आलं आहे. म्हणजेच सरसकट नुकसान भरपाई जशी शेतकऱ्यांना मिळाली नाही किंवा नुकसानीची मदत मिळाली नाही त्याप्रमाणेच रब्बीचं अनुदान देखील सरसकट मिळत नाही आहे. आतापर्यंत जवळपास अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये राज्य सरकारनं रब्बीचं अनुदान दिलं आहे. ही अनुदानाची रक्कम जवळपास सात हजार नऊशे कोटी रुपयांच्या दरम्यान पोहोचली आहे. अजूनही काही जिल्ह्यांमध्ये अनुदान वाटप बाकी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, परंतु अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत जी आर निघालेत. कदाचित काही जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये जे नुकसान झालं त्यापैकी एक दोन महिन्याचं असू शकतं. आता याच्या पुढच्या टप्प्यामध्ये परत जी आर येणार का, राज्य शासन पुन्हा रब्बीच्या अनुदानाचं नव नव्यानं काही निर्णय घेतं का, आणखी कुठल्या जिल्ह्यामध्ये पुढे निर्णय घेतले जातात त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू.
त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.